नमस्कार, मी विनायक देशपांडे, बचतीचा महामार्ग या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा भाग विशेष आहे. आजच्या या भागामध्ये व्हिडिओ नसणार आहे, मी ऑडिओच्या माध्यमातून आपणासमोर आलेलो आहे. स्वातंत्र्य आपल्या देशाला मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली. मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला जे मिळालं हे काही साधं सोपं आपल्याला मिळालं नाही, त्याच्यासाठी खूप कष्ट आपल्याला घ्यायला लागले. आपले अनेक देशभक्त यासाठी त्यांनी प्राणाची आहुती दिली आणि या सगळ्यामधून आपल्याला हे ताऊन सुलाखून मिळालेलं हे स्वातंत्र्य. असाच फ्रीडम अजून एक असतो, तो म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य, Financial freedom. तर या फायनान्शियल फ्रीडमसाठी सुद्धाही आपल्याला कष्ट हे घ्यायलाच लागतात, उपसायला लागतात. Financial freedom घेण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर आपल्याला आपली बचत ही वाढवायला लागेल. मित्रांनो, नुकतंच जे काही अमेरिकेचं ट्रेड वॉर चालू आहे, तर या माध्यमातून आपण जर बघितलं असेल की आपला देश हा या अमेरिकेच्या ट्रेड वॉर पुढे कुठेच झुकत नाही आहे. आपला देश हा आत्मनिर्भरतेकडे अतिशय यशस्वी, आश्वासक अशी वाटचाल करतोय, कारण आपले जे रिझर्व्ज आहेत हे अतिशय स्ट्रॉंग रिझर्व्ज आहेत. तर या स्ट्रॉंग रिझर्व्ज पुढे आपला जो रुपया आहे हा डॉलर पुढे कमी होत नाही आहे, घसरत नाही आहे. तर हे जसं आहे, आज आपल्या देशाला हे एक फायनान्शियल फ्रीडम हे मिळालेले मिळतं आहे, तर अशाच पद्धतीचा फायनान्शियल फ्रीडम म्हणजेच आर्थिक स्वातंत्र्य आपल्याला स्वतःलाही मिळवता येईल. परंतु मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की हे स्वातंत्र्य मिळवणं हे साधी गोष्ट नाही आहे, याच्यासाठी आपल्याला काहीतरी एफर्ट्स हे घेणं गरजेचं आहे. आता हे आर्थिक स्वातंत्र्य जर आपल्याला मिळवायचं असेल तर या bachaticha mahamarg या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जे वेगवेगळे टप्पे पार करत चाललेलो आहोत, आत्तापर्यंत आपण बचतीचं महत्त्व समजून घेतलं, बचत का करायची, ती कशी करायची, अनावश्यक खर्चांवर नियंत्रण कसं ठेवायचं वगैरे वगैरे, हे आपण माझ्याकडून किंवा मध्यंतरी प्रसिद्ध अर्थतज्ञ यमाजी मालकर यांच्याकडनं आपण समजून घेतलं आणि यापुढे आपण हे समजून घेत जाणार आहोत. तर बचत ही करणं फार महत्त्वाचं आहे या आर्थिक स्वातंत्र्यासाठी. आणि हे आर्थिक स्वातंत्र्य जर आपल्याला हवं आहे, फायनान्शियल फ्रीडम जर आपल्याला हवा आहे, तर त्याच्यासाठी शिस्त आपल्याला बाळगणं हे खूप गरजेचं आहे. आर्थिक नियोजन हे त्याच्यासाठी असायला पाहिजे. बरं, नुसती बचत करून भागणार आहे का? तर नाही. जमा झालेल्या बचतीचं करायचं काय, तर त्याची योग्य गुंतवणूक ही आपल्याला करता आली पाहिजे. पैशाने पैसा कमवणं हेही आपल्याला त्यातून जमलं पाहिजे. आज जो काही महागाई दर आहे तो महागाई दरला आटोक्यात ठेवून आपल्याला त्याच्यावरती कसं जास्तीत जास्त आपल्याला उत्पन्न आपल्या या बचतीच्या माध्यमातून बचतीवर आपल्याला मिळवता येईल, हाही भाग आपल्याला बघायला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये हे आपण या पुढील भागांमध्ये आपण देणारच आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, कारण आपल्याला बचतीचं महत्त्व सर्वसामान्य लोकांपर्यंत आपल्याला पोचवायचं आहे. या बचतीच्या महामार्गावर आपल्याला जास्तीत जास्त लोकांना सामावून घ्यायचं आहे. या प्रवासामध्ये आपल्याबरोबर आपले सहप्रवासी म्हणून त्यांना करून घ्यायचं आहे. या पुढच्या भागांमध्ये आपण गुंतवणूक आणि गुंतवणुकीचे प्रकार हे काय असणार आहेत याही गोष्टीकडे बघणार आहोत. तर आज थोडंसं आटोपतो घेतोय, कारण आज बाकी पण इतर काही गोष्टी आहेत, म्हणून आज मी आपल्यासमोर ऑडिओच्या माध्यमातून आलेलो आहे. आणि या आजच्या या स्वातंत्र्य दिनी परत एकदा तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आर्थिक स्वातंत्र्य मिळवूया आणि आपण आर्थिकदृष्ट्या श्रीमंत होऊया. धन्यवाद.